नाशिक शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि आरोग्यविषयक गंभीर समस्यांवर मनपा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात शहरातील प्रमुख रस्त्यांवर आणि कॉलनी रोडवर खड्डे पडल्याने नागरिकांना मोठा त्रास होत आहे. खड्डे बुजवण्यासाठी दिलेले ठेके फक्त नावापुरते असल्याचा आरोप करत खड्ड्यांची योग्य प्रकारे दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली. याशिवाय शहरातील अस्वच्छतेमुळे आरोग्य समस्या निर्माण होत असल्याकडेही लक्ष वेधले गेले. शहरातील पाणी पुरवठा अनियमित असल्याने नागरिक त्रस्त आहेत. या सर्व समस्या आठ दिवसात सोडवण्याचे आवाहन करण्यात आले असून अन्यथा तीव्र आंदोलनासह मनसे स्टाईल धडा शिकवण्याचा इशारा देण्यात आला आहे. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, ॲडव्होकेट संदेश जगताप, सत्यम खंडाळे, धीरज भोसले, सचिन सिन्हा, योगेश दाभाडे, नितीन माळी, ज्ञानेश्वर बगडे, जनार्दन खाडे, वैभव रंदळ, विजय आहिरे, मिलिंद कांबळे आदी पदाधिकारी, मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.